भरपूर वेळ थांबलो, बस झाला. बोला लिफ्ट बोला.
चल चल घुस घुस.
घ्यायला सांग, उचलाय सांग, उचलाय सांग.
ये ते लिफ्ट चालू करे.
ए लिफ्ट चालू करा,
कुलकर्णीला बोलाव.
लिफ्ट चालू कर रे.
जा त्याला घेऊन ये, जा. तो सिक्युरिटी वाला त्याला घेऊन ऍक्सेस द्यायचा आहे त्याला.
साहेब, त्यांना लिफ्ट चालू करा सांगा, वातावरण तापेला इकडे आता.
पेशंटची हात पकडली तुम्ही लोकांनी.
हे इतके फुल वरती घेतले, खाली घे ना राव. पुढे आता खाली घे आता. नाही, खाली घे ना, पुढे तर खाली घे ना.
कोणाला वाचतो?
हॅलो.
त्यांचं ऑफिस आहे.
मी फ्रेम दिली फक्त घ्यायला. बॅकपॅक 11 बॅकपॅक 11.
नाही नाही.
अरे अक्षय, त्या सिक्युरिटी वाला आण इकडे एक मिनिट. अरे तुम्ही बाहेर नाही पडणार काय रे?
कुठे आहे त्याला बोलव ना यार. अक्षय, त्याला घेऊन ये, त्याला घेऊन ये सिक्युरिटी इन्चार्जला.
ढकलू नको.
काय आलं?
त्यांना घेतोय, पोलीसवाले नाही येऊ देत.
अरे त्या सिक्युरिटी वाला पाठवलं म्हणा ना.
त्यालाच घेतोय पण नाही आणू देत त्याला पोलीसवाले. पोलीसवाले मला अडवतात, मला म्हणतात तू चल. सिक्युरिटी वाला घेतलं, पोलीस मला अडवतात.
काय प्रकार आहे? कुठे आहे?
काय हे बघ, इकडे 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 केतन साहेब, इकडे इकडे इकडे.
यांना जर का माज आहे ना तर माज आता आम्ही उतरवणार.
इसमें त्याला घेतो त्याला.
अरे तू ये ना, लिफ्ट चालू कर ना इकडे पहिला.
लिफ्ट चालू कर.
विजय असो, विजय असो.
दे ना, कुठली लिफ्ट तरी सांग ती.
कोणती आहे? हा, मग चल.
चल
चल.
चला रे, चला.
आराम आराम
एक मिनिट, ते दुसरी लिफ्ट आहे, दुसरी लिफ्ट आहे.
नाही साहेब, 2 मिनिटं थांबा. ते लिफ्टच्या माळ्यावर आहे. आम्हाला जाऊन येऊ. त्यांनी आम्हाला भेटायला बोला, आम्ही बघू. नाही नाही साहेब, 2 मिनिटं थांबा. 3 तास बसले इकडे आरामामध्ये.
जातो आम्ही त्यांच्याकडे.
अरे आमचे सरचिटणीस वगैरे सगळे येऊन बसले. 3 तास तुम्हाला कॉपरेट करतोय.
पण एकंदर म्हटलं गेलं तर शांतपणे सगळं सुरू होतं, हे होण्याची गरज होती.
शांतपणे करतोय, पोलीस पण इकडे हजर आहे, सैनिक पण आलेले आहेत, पण पोलीस त्यांना दाद देत नाहीये. तुम्ही बघितलं असेल, पोलीस महोदय उदय सामंत यांनी पण टेलिफोनवर त्या लोकांनी जे दिलेली स्टेटमेंट की हे झालं पाहिजे, पण तरी पण अद्याप काहीच करत नाहीये. मग आम्हाला मनसे पद्धतीने करावंच लागणार शेवटी. तुम्ही बघितलं आहे, तुमच्या समोरच चाललेलं आहे सगळं. संयम किती राखायचा?
तुम्ही अडलंय कुठे, अडलंय कुठे या गोष्टी?
पत्र झालंय, पत्र झालंय करून त्यांनी जवळजवळ 2 तासापासून हाच हे लावलाय की 2 तास झाले, अजूनही दिलेलं नाहीये त्यांनी.
आता बघूया एकंदर आपण बघू शकतो पोलीस पण आहेत, पोलीस पण शांत दिसत आहेत.
3 तास झाले बसलोय, बसलोय की नाही ते आम्ही?
3 तास झाले चित्रपट
हे तू बोलव
हे शांतपणे बसले होते. आता खऱ्या अर्थानं पोलिसांनी
सर काय सांगाल, सर काय सांगाल? Santosh sir, Santosh sir, Santosh sir, Santosh sir काय सांगाल? आता भूमिका काय घेतली मनसेने?
नाही, आता तुम्ही बघताय तर आम्ही चाललोय, पोलीस आता मध्ये आलेले आहेत.
तू लिफ्ट चालू कर. चालू कर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
सगळ्या गाड्या बोलून घे.
सचिन भाऊ काय सांगाल? सर काय सांगाल?
आक्रमक व्हायला भाग पडलेलं आहे. कोणीच याबद्दल काहीच हे घेत नाहीये, ठोस भूमिका घेत नाहीये. आम्हाला 2 मिनिटं 2 मिनिटं करून जवळजवळ 2 तास झालेले आहेत या गोष्टीला. त्यामुळे तर आम्हाला हे पाऊल उचलावं लागत आहे.
हा जो प्रकार यांचा चाललाय, यांना साधी मागणी करतोय की Marathi भाषेचा पर्याय तुम्हाला उपलब्ध करायचा आहे.
ऍक्सेस पूर्ण बंद करण्यात आलेला आहे. हा एक त्या लोकांनी घाबरून आता ऍक्सेस बंद केलेला आहे आणि पूर्ण पोलिसांच्या संरक्षणामध्ये त्यांनी ऍक्सेस बंद केलेला आहे. आणि आता पोलीस पुढे सरसावलेले आहेत. मगाचपासून त्यांनी बघितलेलं आहे. त्यावेळेला त्या लोकांच्या समोरच हा प्रकार सगळा झालेला. उदय सामंतजींचा पण त्यावेळेला फोन आलेला, त्यामध्ये पण त्यांनी कबूल केलेलं.
आम्ही चालूच करणार नाही. पोलिसांना त्यांची कारवाई करू आम्ही
अनिकेत येतोयस ना?
कोणी देत ना, पोलीस संरक्षणामध्ये आहेत ना, जाऊन दे ना पोलीस, मग आम्ही बघतो ना आता काय करत. प्रत्येक वेळेला काय होतंय की पोलीसच त्यांना वाचवत आहेत, हेच चाललेलं आहे ना, त्यामुळेच चाललेलं आहे.
नाही कळत ना?
माज कुठनं येतो त्यांना? या कारणामुळे माज येतो त्यांना, नाही तर माज कसा येईल?
काय गरज आहे?
सर तुमचं पुढचं पाऊल काय असेल? पुढचं पाऊल काय असेल? तुम्ही भेटेल सर, आज आप मिलने आए थे, आपकी मुलाकात हुई, क्या कहेंगे?
आत्ताच्या आता खाली यायचं नाही तर मी वाजवतो. किती वेळ लागणार?
सचिन भाऊ हिंदीमध्ये.
किती वेळ लागणार?
साहेब, आम्हाला दादागिरी करणार का हो? आम्हालाच करणार का दादागिरी?
2 मिनिटं 2 मिनिटं चालू आहे.
मग आता त्यांना घ्या ना, त्यांना बोलवा ना त्यांना.
मी 2 मिनिटाच्या आत नाही आला तर माझी जबाबदारी नाही.
3 तास झाले साहेब.
ते फुटले तर सगळे. मी खालती उभा आहे, 2 मिनिटात खाली यायचं.
हा? आले आले वाटते, आले
चला भाई थांबा, 2 मिनिट येता ना, 2 मिनिटात मी थांबलो,
अरे इकडे कुठे?
आले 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 तिकडे आले
2 मिनिटं थांबा. आले तिकडे.
चला चला
आले ना, आलाय काय?
कोण बोलताय?
लॉबीमध्ये थांबूया केतन, लॉबीमध्ये बाहेर.
खाली उतरण्याचं त्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याशी
लाईटी बंद केल्या लोकांनी.
लाईट पण बंद केल्या.
महाराष्ट्र.
वही है कि क्या हम लोग पहले बात तो प्यार से करते हैं, नहीं होगा तो अभी हमारे हाथ दादा एक मिनिट.
भाई भाई थांब जरा, थांब जरा, थांब जरा. कोण नाही जायचं, थांब जरा. भाई भाई बोलवलंय, भाई बोलवलंय, भाई बोलवलंय, भाई बोलवलंय. मीडिया थांबा जरा.
आतमध्ये ए, थांबा जरा.
थांबा मीडिया जरा. हे साहेबांना येऊन दे, साहेबांना येऊन दे, थांब, साहेबांना येऊन दे. हे भाई साहेबांना येऊन दे, थांब थांब जरा. मीडिया काय आतमध्ये?
कुठे आहे पत्र? 2.75 तास लागतात काय?
ए तू बाहेर
अरे तुम्ही असे आहे ना, काय कुठे यार?
अरे कुठे
ऐका ना, हळू घ्या, हळू घ्या. अरे बाहेर खुर्च्या बाहेर लावूया बाहेर.
बाहेर बाहेर बाहेर, आम्ही बाहेर घेतो, बाहेर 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 व्हा, बाहेर व्हा, सगळ्यांनी बाहेर व्हा.
माऊली. मला जाऊ दे. अरे थांब रे.
ए तुम्ही शांत शांत बसा रे आता, बस करा ना यार. अहो कशाला गडबड करताय पण तुम्ही लोक?
थोडा मागे व्हा. खोपकर साहेब, आज आपण भेटायला आला होतात, काय झालं नेमकं, काय सांगाल?
भेटायला नव्हतो आलो, धमकी द्यायला आलो होतो. महाराष्ट्रामध्ये Marathi भाषा लागावी यासाठी जर का आम्हाला आंदोलन करावं लागत असेल तर याच्यासारखी शोकांतिकेची गोष्ट दुसरी कुठली गोष्ट नाहीये. महाराष्ट्रामध्ये आम्हाला Marathi भाषासाठी भांडावं लागतं आणि इथे आल्याच्या नंतर हे यांचे वरचे अधिकारी काय करतात तर Marathi माणसाला पुढे करतात. मी दोन Marathi माणसांनी भांडत बसायचं आणि हे गुप्ता का कोण आहेत हे यांना वरनं ऑर्डर सोडणार. आम्ही आज इकडे आलो होतो, आम्ही यांना क्लिअर सांगितलं की जोपर्यंत तुमच्याकडनं आम्हाला लेखी मिळत नाही की हॉटस्टारवर ज्या मॅचेस होतात त्याच्यावर मराठीमध्ये देखील समालोचन आम्ही करू, हे आम्ही लेखी घेऊनच जाणार. आणि हे आता हॉटस्टारकडे आम्हाला राजसाहेबांच्या नावाने हे दिलेलं पत्र आहे. याच्यामध्ये आता त्यांना आम्ही वेळ देतोय त्याची कॉमेंट्री, त्यांचा सेटअप करायला. पण आता लवकर ICC champion trophy सुरू होते तेव्हा त्याच्यापासनं हॉटस्टारवर Marathi भाषेमध्ये देखील समालोचन होणार हे त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेलं आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगतो, महाराष्ट्रामध्ये माज हा फक्त Marathi माणसांनीच करायचा, इतर लोकांनी आमच्यावर दादागिरी करायची नाही.
सर, तुम्हाला पत्र देण्यात आलं, त्या पत्रात नेमकं काय सांगण्यात आलं त्यांच्याकडून?
याच्यामध्ये लिहिलेलं आहे की हॉटस्टारवर मराठीमध्ये समालोचन ते लोक सुरू करतायत लवकरच आणि ते सुरू होईल, त्यांच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि मी महाराष्ट्रातल्या नव्हे जगातले सर्व Marathi प्रेक्षकांना विनंती करतो की आपण देखील, आम्ही भांडतोय Marathi भाषा दिसावी आपल्याला ऐकू यावी मॅच बघताना, पण आपण देखील जेव्हा मॅच बघतो आपण Marathi भाषेचाच वापर करावा.
किती दिवसांची वेळ दिली?
नाही, ते लगेचच सुरू करतील. त्यांना जे काय एक आठवडा 10 दिवस लागतील तयारीला, ते बाकी टेक्निकल ते तुम्हाला व्यवस्थित सांगतील.
सेटअप टेक्निकल तुम्ही बोला. धोत्रे, तुम्ही बोला. एक मिनिट, ते धोत्रे धोत्रे बोलतो, धोत्रे.
सर, जवळपास 3 तास तुम्ही इथे थांबलेला होता. 3 तास तुम्ही व्यवस्थापनाशी चर्चा करण्यात आलेली आहे.
मी ठरवलं होतं की जोपर्यंत आम्हाला लेखी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इकडेच थांबणार, आम्ही ऑफिसच्या बाहेर जाणार नाही. आमचं ठिय्या आंदोलन होतं. मला असं वाटतं की हॉटस्टारच्या काचा खूप महाग आहेत, हे त्यांना पाळावंच लागेल. आपण सांगावं.
हा, मी राकेश धोत्रे. गेले 3 तास पहिलं म्हणजे ह्यांच्याशी संदर्भ साधून आहे आणि मनापासून आभार की त्यांनी तो संदर्भ केला आमच्याशी. असं कधीच झालं नाही आहे आणि असं कधीच होणार नाही की म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहता, ज्या ठिकाणी तुम्ही धंदा करता, तिकडे तुम्ही कुठल्याही भाषेला डावजू शकत नाही आणि शकणारही नाही. त्या अनुसंधानेच मी सांगतोय तुम्हाला की आम्ही चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी Marathi लँग्वेज आमच्या प्लॅनमध्ये अगोदरही होती, पण ती हो, राईट, पण म्हणजे थँकफुली आज आम्ही ते यांच्याबरोबर चर्चा करून त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही ते करणार आहोत म्हणून.
फक्त चॅम्पियन्स नाही, आतापासून. अहो मला एक सांगा, Marathi सोडून हरियाणवी, भोजपुरी, तमिळ, तेलुगू, कन्नडा, हिंदी, इंग्लिश, Marathi सोडून सगळ्या भाषांमध्ये समालोचन होतं.
ह्याच्यामध्ये तुमचा सगळ्यांचा आम्हाला बोला.
महाराष्ट्रामध्ये Marathi नको.
पण अमयजी, एक प्रश्न असा उपस्थित होतो, हे जे सारखं नाव ते गुप्ता, ते का नाही भेटायला आले? हा महत्वाचा प्रश्न आहे.
आमचा तोच तर प्रश्न आहे. हे नेहमी असंच करतात. कुठलंही आंदोलन असेल तर एक तर Marathi माणसाला पुढे करायचं. आज इथे जर का Marathi नसते तर काय झालं असतं? Marathi अधिकारी जर का आला नसता तर आम्ही चर्चा केली असती का? 100% चर्चा केली नसती. आज इकडे चित्र वेगळं असतं. पण मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी यांच्या वरिष्ठांना देखील सांगावं की याच्यापुढे Marathi भाषेचा गळचेपी आम्ही सहन करणार नाही. आज तुम्ही आम्हाला हे जे पत्र दिलं आणि मराठीमध्ये आपण समालोचन सुरू करणार आहात त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि आपल्या व्यवस्थापकांना हे आमच्याकडनं निवेदन आहे, याच्यापुढे कृपा करून Marathi भाषेचा मान सन्मान आपल्या चॅनलकडनं राखला जाईल ही आशा बाळगतो.
आपलं पत्र.
अमयजी, एक शेवटचा प्रश्न की महाराष्ट्रामध्ये कुठेतरी अशा कंपन्यांकडूनच Marathi माणसावरती अन्याय होतोय का?
जिथे जिथे म्हणून अशा आमच्या Marathi भाषेवर किंवा Marathi माणसं अन्याय होतो तिथे तिथे मनसे आक्रमकपणे आणि ठामपणे उभी राहते. याच्या पुढे देखील Marathi भाषेचा, Marathi माणसाचा, मराठीचा अपमान झाला तिथे तिथे मनसे खंबीरपणे उभे राहील.
पण एवढे दिवस झाले, जसं त्यांनी प्रश्न उपस्थित केला की अजूनपर्यंत Marathi भाषा का लागली गेली नाही, जिकडे भोजपुरी आहे, तेलुगू आहे, कारण काय होती?
तोच प्रश्न मी यांना विचारला आलो.
कारण काय होती? एवढा वेळ का लागला की Marathi भाषा काय सबस्क्रिप्शनचा प्रॉब्लेम आहे, त्याचा TRP चा प्रॉब्लेम आहे का?
हाच प्रश्न तुमच्या समोर विचारला त्यांना, त्याच्यावर त्यांनी हेच उत्तर दिलं आणि अमेयजींनी त्यावर उपाय पण सांगितलं. त्यांचं म्हणणं आहे की मराठीचं सबस्क्रिप्शन होत नाही म्हणून, पण ते कसं व्हावं आणि काय करावं आणि महाराष्ट्रामध्ये जरी होत नसेल तरी तुम्हाला Marathi भाषा ही लागू करावीच लागणार कॉमेंट्री, हे अमेयजींनी त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
नाही, मग भोजपुरीचं होतं, हरियाणवीचं होतं.
आणि याच्या पुढे त्यांना कंटिन्यू करायचं आहे, कुठलीही सबब देता येणार नाही. स्टुडिओ वगैरे जो सेट आहे तो पूर्णपणे कायमस्वरूपी त्यांना ठेवावा लागणार आहे. जोपर्यंत चॅनल चालणार आहे तोपर्यंत. अगर नाहीच हे करणार असतील तर मग आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पद्धतीने काम करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
अहो, झालं ना, निघालो. चला.
आज दोन महत्वाचे प्रश्न जे आहेत ते मनसेकडून उपस्थित करण्यात आलेले होते. पहिला
अहो, झाला.
हे आम्ही सर, हिंदी.
वर.